थर्टी फर्स्ट आणि नववर्षाच्या पार्श्वभूमीवर पुण्यामध्ये काही वाहतुकीमध्ये बदल करण्यात आले. एमजी रस्ता, फर्ग्युसन रस्ता, जंगली महाराज रस्ता या ठिकाणी पुणेकरांची मोठी गर्दी होत असते आणि त्यामुळे वाहतूक शाखेनं आज सायंकाळी पाच नंतर लष्कर आणि डेक्कन जिमखाना या भागामध्ये वाहतुकीमध्ये बदल केले. वाहतूक कोंडी टाळण्यासाठी आणि सुरक्षेच्या कारणास्तव काही रस्ते हे बंद राहतील. पुण्यातील एफ सी रोडवरून याचा सविस्तर आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी अक्षय बडवे यांनी.
सरत्या वर्षाला निरोप देण्यासाठी आणि नवीन वर्षाचं स्वागत करण्यासाठी अवघी पुण्यनगरी आता सज्ज झालेली आहे आणि याच पुणेकरांना रात्री आणि संध्याकाळी फिरताना कुठल्याही वाहतूक कोंडीला, समस्येला सामोरं जाऊ नये म्हणून pune शहराच्या वाहतूक शाखेने पुण्यातील जे प्रमुख रस्ते आहेत त्याच्यात वाहतुकीत बदल करण्यात आलेली आहे. मी सध्या फर्ग्युसन महाविद्यालयाच्या रोडवर आहे आणि आपण जर बघितलं तर दरवर्षी जशी जशी संध्याकाळ होते त्या ठिकाणी गर्दी जी आहे ती वाढू लागलेली असते. दुसऱ्या बाजूला जंगली महाराज रोड हा देखील एक प्रमुख रस्ता जो आहे तो शहरातला आहे तो मानला जातो आणि या दोन्ही रस्त्यांवर महात्मा गांधी रोड असेल, हे तिन्ही रस्ते दोन्ही रस्ते जे आहेत ते संध्याकाळी गर्दीने अक्षरशः गजबजलेले असतात. या ठिकाणी वाहतूक कोंडी जी आहे ती मोठ्या प्रमाणावर होत असते. शहरातील प्रमुख भागातून हे जाणारे रस्ते आहेत, त्यामुळे संध्याकाळी अनेक तरुण तरुणाई या रस्त्यांवर येऊन नववर्षाच्या स्वागतासाठी अतिशय जल्लोष करत असते आणि त्याच तरुणाईला आणि सामान्य पुणेकरांना कुठलाही त्रास होऊ नये म्हणून हे जे रस्ते आहेत ते संध्याकाळी आज पाच वाजल्यापासून वाहतुकीसाठी बंद ठेवण्यात आलेले आहेत. त्यामुळे संध्याकाळी कुठल्याही पुणेकरांना या रस्त्यावर त्रास होऊ नये त्यामुळे हा रस्ता जो आहे तो आता संध्याकाळी पाच वाजल्यापासून बंद करण्यात येणार आहे. कॅमेरामन सुमित भोसलेसह Akshay Badve, Saam T V news, Pune.